नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
आशा व गटप्रवर्तक यांच्यावरती आयुष्यमान भारत कार्ड व इतर कामाची सक्ती करू नये या व इतर मागण्यांबाबत आशा व गटप्रवर्तक कर्मचारी कृती समितीच्या वतीने सांगली जिल्हा परिषदेवर भव्य मोर्चा काढण्यात आला. यावेळी सरकारच्या या अन्यायी धोरणाविरोधात मुख्यमंत्री, आरोग्यमंत्र्यांच्या नावाने जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. जर आमच्या मागण्यांची पूर्तता झाली नाही तर भविष्यात संपूर्ण राज्यातील आशा गटप्रवर्तक ह्या बेमुदत काम बंद आंदोलन करतील, असा इशारा कॉम्रेड विजय बचाटे यांनी दिला आहे. यावेळी comrade Umesh Deshmukh, comrade Vidya Kamble, comrade Meena Koli, comrade Urmila Patil, comrade Anjani Patil, comrade Hanumant Patil, comrade Pratibha Gore, comrade Surekha Jadhav आदींसह आशा व गटप्रवर्तक कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या महाराष्ट्रातील ज्या आशा वर्कर्स ज्या आहेत, त्या आशा वर्कर्सना
हमारी ताकत
अरे हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा,
हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी.
आयुष्मान भारत कार्ड बंद
बंद करा, बंद करा.
आयुष्मान कार्ड
बंद करा, बंद करा.
नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
दादागिरी नहीं चलेगी.
अरे बोल मेरी बहना, अरे बोल मेरी बहना, अरे सीना तान के बोल, अरे बघताय काय, अरे बघताय काय?
हल्ला बोल. हल्ला बोल. हल्ला बोल. सामील व्हा. सामील व्हा. मुख्यमंत्री, मुख्यमंत्री, अर्थमंत्री.
आज सांगली येथे महाराष्ट्र राज्य आशा व गटप्रवर्तक कर्मचारी कृती समितीच्या वतीने पुष्कराज चौक अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्यापासून जिल्हा परिषदेवर आशा व गटप्रवर्तकांचा मोर्चा आयोजित केला होता. या मोर्चाची मुख्य मागणी अशी आहे की आशांना आयुष्यमान भारत कार्ड काढण्याची सरकारकडून आणि या जिल्हा परिषदकडून सक्ती केली जाते. ही सक्ती केली नसली पाहिजे. त्याच पद्धतीनं गेले तीन महिन्यापासून जास्त या आशांना आणि गटप्रवर्तकांचे मानधन रखडलेले आहे, ते मानधन ता तात्काळ मिळालं पाहिजे. त्याचबरोबर ज्या आशा साठ वर्ष पूर्ण झालेले आहेत, त्यांना त्या आशांना जाग्यावर टर्मिनेट केलेलं आहे की त्यांना कुठलाही विषय आणि काही न करता त्या दिवशी ज्या दिवशी साठ वर्ष झालं त्या दिवशी तुम्ही घरी जावा असं चुकीचं धोरण काढलेलं आहे. ते आम्हाला कदापि मान्य नाही. हे साठ वर्षाचं धोरण रद्द करून वय वर्ष त्यांचं पासष्ट केलं पाहिजे आणि त्यांना सन्मानानं त्यांची रिटायरमेंट केली पाहिजे, हे आमची आजच्या या मोर्चातली प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर या आशांना वारंवार पी एस सीमध्ये साफसफाईची कामं लावणं, पी एस सीमध्ये ड्युट्या लावणं, ज्या ह्यांच्या पी आय पीमध्ये ही कामं नसताना सुद्धा त्यांना ही कामं लावली लादली जातात. ही कामं आजपासून कदापि या भविष्यकाळात आशा व गटप्रवर्तक काम करणार नाहीत. आयुष्यमान भारतची कार्ड काढायला लावलीत, पण त्या आयुष्यमान भारतची कार्डाचा त्यांना पाच रुपये मोबदला मिळणार म्हणून सांगितला. गेली दोन वर्षे त्यांनी कार्डसुद्धा काढली, पण त्याच्यातला कवडी मोल एक एक रुपयासुद्धा त्यांना ते मानधन दिलेलं नाही. यामुळं या जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील आशा व गटप्रवर्तकांचा संतोष असंतोष मोठ्या प्रमाणातला आहे. यासाठी आजचं आमचं हे आंदोलन आहे. जर ह्यांनी आठ दिवसामध्ये जर आमच्या या मागण्यांच्या बरोबर पाठपुरावा नाही केला तर भविष्य काळात बेमुदत संपावर आशा व गटप्रवर्तक जातील असा आज आम्ही इशारा देत आहे.
आम्ही काम करायला नाही म्हणत नाही, पण आमच्यावर सक्ती करू नका. आणि गेले सहा महिने झाले आशा आणि गटप्रवर्तकांचं मानधन थकलेलं आहे. तुम्ही लाडक्या बहिणीला मानधन देता, त्यांना पैसे द्यायला तुमच्याकडे आहेत आणि ह्या काम करणाऱ्या गरीब गरजू महिलांना पैसे देण्याचं तुमच्याकडे आहे. हा कसला न्याय आहे? सरकारनं जागं व्हावं आणि आमच्या सर्व भगिनींना लवकरात लवकर हा जो मानधन थक- थकलेला रखडलेला आहे ते मानधन लवकरात लवकर द्यावं. त्यासोबतच सक्ती जी करताय ते सक्ती करू नका. आम्ही तुम्हाला वारंवार सांगतोय आणि आता ही बजावून सांगत आहोत की जर आम्हाला सक्ती केली तर आम्ही यापुढचा कडक धोरण आंदोलन आंदोलन करू आणि यापुढे जर काही झालं तर त्या सर्वस्वी सरकार जबाबदार राहील.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.